महेंद्रसिंग धोनी हा एकमेव भारतीय कर्णधार आहे ज्याने I C C च्या तिन्ही प्रमुख trophy T twenty world cup दोन हजार सात, वनडे वर्ल्ड कप दोन हजार अकरा आणि चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार तेरा जिंकल्या आहेत. धोनीचा प्रसिद्ध हेलिकॉप्टर शॉट हा त्याच्या बालपणीच्या कोच संतोष लाल यांनी शिकवला होता. हा शॉट जगभर प्रसिद्ध आहे. क्रिकेटपटू होण्याच्या आधी धोनी इंडियन रेल्वेमध्ये टी टी ई म्हणजे तिकीट कलेक्टर म्हणून काम करत होता. त्याने काही काळ खरगपूर स्टेशनवरती काम केले आहे. धोनी हा भारताचा सर्वात यशस्वी कर्णधार आहे. त्याच्या नेतृत्वाखाली भारताने तीनशे एकतीस सामने खेळले आणि त्यापैकी एकशे अठ्ठ्याहत्तर सामने जिंकले. महेंद्रसिंग धोनी भारतीय लष्कराच्या पॅराशूट रेजिमेंटमध्ये लेफ्टनंट कर्नल पदावर आहे. त्याने सैन्यातील कमांडो ट्रेनिंग पूर्ण केली आहे आणि दोन हजार एकोणीस मध्ये काही काळ जम्मू काश्मीरमध्ये सैनिकांसोबत सेवाही बजावली आहे. धोनीची स्टंपिंग करण्याची गती अतिशय वेगवान असल्यामुळे त्याने फक्त झिरो पॉईंट आठ सेकंदात स्टंपिंग करून विक्रम नोंदवला आहे. लहानपणी धोनी क्रिकेटपटू नव्हता, तो फुटबॉल टीमचा गोलकीपर होता. त्याच्या प्रशिक्षकाने त्याला क्रिकेट खेळायला लावले आणि पुढे तो जागतिक स्तरावर पोहोचला. धोनीला गाड्यांचा प्रचंड शौक आहे. त्याच्याकडे शंभरपेक्षा जास्त बाईक आणि महागड्या कार्स आहेत. त्याच्या नेतृत्वाखाली सी एस के टीमने सलग पाच वेळा I P L trophy जिंकली आहे. कोणत्याही कठीण परिस्थितीतही शांत राहून सामना जिंकण्याची ताकद धोनीकडे आहे, म्हणून त्याला कॅप्टन कूल असे टोपण नाव मिळाले आहे.